म्हणून स्वतः दुखून येतो ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष मोदे आत्महत्या होत आहे या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्ष मोड शेतकऱ्या शिवाय दुसरा दुसरा प्रश्न महत्वाचा या संदर्भामध्ये कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या करणारे शेतकऱ्याचं राज्य रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्षामुळे वीस प्रगे पात्र सुद्धा करत नाही अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात अध्यक्ष मोदय हो रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही परंतु उलट त्या लोणीकरांसारख्या माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात शेतकऱ्यांना वाटत अध्यक्ष हो कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं कृषी मंत्री शेतकऱ्याला अधिकारी म्हणतात अत्याच्या राज्य शेतकऱ्यांचं राज्य कृषीवर हा प्रधान राज्य आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होत असतील तर हे भुसलावं आहे का शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा होता होतात त्याच्यामुळे पावणे चार हजार रुपया खरेदी केला गेला हो हजाराचा भाव मिळाला नाही ज्यावेळेस पीक निघत त्यावेळेस ते जातात आम्ही आम्ही भाव देऊ पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही म्हणून माझी विनोदी अध्यक्ष महोदय या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय तरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करतात सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या कर करत होतील तर राज्य कुणासाठी चाललंय कुणासाठी राज्य करतायत हे सरकार कुणासाठी काम करता अध्यक्ष बोदय आणि म्हणून मला माझी विनंती आहे या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरण या ठिकाणी पटात केली एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे अध्यक्ष महोदय या सरकारने दिलेल्या पॅकेजचा काय झालं तुम्हाला माहित आहे अध्यक्ष महोदय आपण सगळं जाणताना विदर्भातील अमरावती अकोला यवतमाळ बुलडाणा वाशी वर्धा या जिल्ह्यामध्ये जाण्यावाली कागद या साडेसात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली कशामुळे वाढ झाली शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्यमध्ये शेतकऱ्यांची दिशाभूल केली त्याला सांगितलं तुमच्या सात बारा कोराटू कर्जा तुम्ही मुक्त करू आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे आमच्याकडे पैसे नाही सरकारची किलोरी खाली आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्याचा त्यांचा नाही का शक्ती रुपये देऊ शकता मग शेतकऱ्यांसाठी एक लाख कोटी तुम्ही रस्ता बांधू शकता तर मग शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे नाही शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाही जो माणसं या सभागृहामध्ये चर्चा आता सुरू कराव्या देशामुळे आम्हाला विनंती आहे शेतकऱ्याच्या संदर्भात सरकारची भूमिका समिती निर्मिती जाऊ द्या काय समितीने बनवणार आहे आणि अवकाळी पावसाच्या पैसे देणार नाही अवय बागिणीच्या पैसा देणार नाही मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्याला शेतकरी रोज आत्महत्या करतोय आणि सरकार आता समाजा पुढे जाऊ दर्चा आम्ही नोटीस दिली आम्हाला चर्चा हो